नवापूर तालुक्यात माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते विकास कामे उद्घाटनांचा सपाटा लावला आहे. त्याच धर्तीवर जिल्हा परिषद चितवी गटात विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले आहे. त्यात नवापूर तालुक्यातील मौजे वडसरा येथे नवीन मंदिराचे बांधकामाचे उद्घाटन तसेच चितवी, अळसापाडा, देवलीपाडा, वागदीन, वियाडी, निमदर्डा, मोर कारंजा, पानबारा, जामनपाडा, उची शेवडी, तिळासर, बडीरपाडा, गडदानी, गताडी, हळदानी, बेडकीपाटी, अंठीपाडा, बालाहाट, वडसरा आदी गावात क्रिकेट किट व भजनी साहित्याचे वाटप तसेच रस्ते विकास कामांचे उद्घाटन श्री शरददादा गावित यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी जिल्हा परिषद सदस्य चितवी गट सुनील गावित, पंचायत समिती सदस्य दिवाणजी गावित, माजी पंचायत समिती सदस्य विनायक गावित, विकास सोसायटी चेअरमन दिलीप गावित, लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित, मिलिंद गावित, उपसरपंच वागदी रमेश गावित, माजी सरपंच हळदानी सूरपसिंग मावची, बर्डीपाडा सदस्य सतीश गावित आदी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार शरददादा गावित यांचे गावकऱ्यांनी शाल श्रीफळ देत सत्कार केला आहे. उपस्थित गावकऱ्यांनी सदस्यांनी माजी आमदार शरददादा गावित यांचे आभार मानले आहे. Satpuda Express news Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.
आज माननीय माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते चितवी गटातील वडसत्रा, देवलीपाडा, वागदी, निमदर्डा, मोरकरंजा, पानबारा, उचीशेवडी, बर्डीपाडा आणि तिळासर, गडदानी, हळदानी, बालमराय, पाटीबेडकी, बेडकी, अंठीपाडा या पूर्ण गटात आज भजनी साहित्य वाटप करण्यात आलं. आदरणीय शरददादा गावित यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं आणि सर्वांना फॉर्म भरायला लावलं आणि एक चांगल्या प्रकारचं भजनी साहित्य जे ख्रिश्चन मंडळी आहे, महाराज लोक आहे, त्यांना दिले, त्याबद्दल दादांचं खूप खूप आभारी आहे. असंच दादांनी काम करावं. दादा सत्तेत नसताना तरी लोकांना काही ना काही योजना पोहोचवण्यासाठी प्रत्येक गावात जाऊन लोकांना प्रोत्साहित करून फॉर्मे भरून घेत आहेत आणि त्या योजनाचे थेट लाभ त्या लोकांपर्यंत भेटतो आहे. त्यामुळे लोकही खूप खुश आहेत आणि लोक एक आनंदित आहेत. त्यामुळे दादांचं खूप खूप आभारी.